कोल्हापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे मतदान मंगळवारी होत असून रविवारी सायंकाळी सहा वाजेपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोमवारी दुपारी अचानकपणे जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्ह्यात एकोणीसशे अठरा लिटर दारूसह दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला सविस्तर वृत्त असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास पूर्वीपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आला असून सर्व दारू दुकाने बंद ठेवण्यात आली आहेत ड्राय डे कालावधीत अवैध दारूची निर्मिती विक्री होऊ नये याकरता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सोमवारी जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्हे नोंदवण्यात आले या कारवाईत एक हजार नऊशे अठरा लिटर दारूसह एक वाहन असा एकूण अडीच लाखांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला दुपारी अचानकपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर शहरातील विविध ठिकाणी छापे टाकून कारवाई केली या कारवाई दरम्यान निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने सूर्यकांत मल्लिकार्जुन माधगुंडी यांच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारू आशाबाई किसन शिंदे या महिलेच्या ताब्यातून तेराशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू लक्ष्मी कृष्णा कोत्ता या महिलेच्या ताब्यातून पंचाहत्तर लिटर ताडी जप्त करण्यात आली अधीक्षक नितीन धार्मिक उप संजय पाटील दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या समवेत न्यूपाथपेठ येथील महादेव गुरुपादप्पा बुरकुले यांच्या शेड मध्ये छापा टाकला असता सोळा प्लास्टिक कॅरेट मध्ये साठवून ठेवलेल्या फ्रूट बियरच्या साडेसहाशे निरीक्षकवतीच्या तीनशे चौऱ्याऐंशी बाटल्या जप्त करण्यात आल्या दुय्यम निरीक्षक अंजली सर्वदे यांनी पथकासह हब्बुवस्ती हो। देगाव नाका येथील गौतमी कोल्ड ड्रिंक्स मध्ये छापा टाकून विश्वास विठ्ठल लागमोडे याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या दहा बाटल्या देशी दारूच्या चाळीस बाटल्या जप्त केल्या दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने न्यू पाचपेठ येथे अशोक भालचंद्रसाह हबीब याच्या ताब्यातून पंचवीस लिटर वाहनमंतू नारायण बोद्धुल याच्या ताब्यातून सुनील नगर परिसरातून एकशे शेहेचाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली निरीक्षक नंदकुमार जाधव दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध समाधान शेळके यांच्या पथकाने विडी घरकुल कुंभारी परिसरात दुपारी बाराच्या सुमारास एका इसमास होंडा स्प्लेंडर क्रमांक एच तेरा ईडी ब्याऐंशी शून्य चार वरून कापडी पिशवीत मॅक्डोव्हल नंबर वन विस्कीच्या पंधरा बाटल्या व रॉयल स्टॅग बिस्कीच्या दहा बाटल्या नव्वद वाहतूक करताना पाठलाग केला असता आरोपी वाहन जागेवर सोडून फरार झाला या कारवाईत वाहनाच्या किमतीसह सहासष्ट हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला याच पथकाने विडी घरकुल कुंभारी परिसरात वीरस्वामी नागेश क्यामा याच्या ताब्यातून तीस लिटर व नरसव्वा लक्ष्मण गोडा याच्या ताब्यातून ऐंशी लिटर ताडी जप्त केली कुंभारी परिसरात छापा टाकून चारशे लिटर ताडी जप्त केली भरारी पथकाने निरीक्षक सुनील कदम निरीक्षक शिवकुमार कांबळे सुरेश झगडे यांच्या पथकाने जुना परिसरात राकेश शिवाजी पवार चारशे लिटर व गांधीनगर येथील आकाश जाधव याच्या ताब्यातून दीडशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली याच पथकाने बापूजी नगर परिसरात अंबादास शंकर चिल्लाळे याच्या राहत्या घरात छापा टाकला असता ड्राय डे कालावधीत विक्री करण्याच्या उद्देशाने साठवून ठेवलेल्या विदेशी दारूच्या विविध विदे ब्रँडच्या एकशेऐंशी मिली क्षमतेच्या एकशे ब्याण्णव बाटल्या व दोन लिटर क्षमतेच्या दोन बाटल्या असा एकूण जप्त केला प्रभारी निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकाने मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावात पद्माबाई येड्डे हिच्या ताब्यातून एकशेऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकोणचाळीस दिलीप मारुती लोहार याच्या ताब्यातून चव्वेचाळीस व सुनील वाळू भोसले याच्या ताब्यातून बावन्न बाटल्या जप्त केल्या निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या आष्टी तालुका मोहोळ या ठिकाणी स्वप्नील लक्ष्मण व्यवहारे याच्या ताब्यातून साडेसात लिटर विदेशी दारू साठा जप्त केला आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चारशे तेवीस गुन्ह्यात एकूण एक कोटी एकोणचाळीस लाख अठ्ठावन्न हजार किमतीचा एक लाख एक्याण्णव हजार तीनशे पंचेचाळीस लिटर दारू साठा जप्त करण्यात आलेला आहे